मीनल, अगं निघायचं ना, आम्ही तयार आहोत. रेखाताईंनी सुनेला आवाज दिला. हो आई, सर्व दूरचे दिवे गॅस बंद करून येते. तेवढ्यात बाहेरची बेल वाजली. अगं बाई, आता कोण? विचार करत रेखाताईंनी दार उघडलं. सोना त्यांची लेक धडधडत घरात शिरली. हातातली पर्स फेकून सोफ्यावर धपकन बसली. अगं बाई सोना, तू अचानक? तेवढ्यात मिनल पण बाहेर आली. सोनाला पाहून तिने आश्चर्याने विचारले, सोना दी, तुम्ही अचानक? का, मी नको होतं का यायला? सर्वांनाच प्रश्न पडतोय. ती तणतणत म्हणाली. तुम्ही कुठे जात होता? मिनल काही न बोलता आत जाऊन एक ग्लास पाणी घेऊन आली व सोनाच्या हातात देऊन म्हणाली, बरं झालं एवढ्यात आला, पाच मिनिटही उशीर झाला असता तर कोणीच भेटलं नसतं. आम्ही लग्नाच्या पार्टीला जात होतो. तूही चलतेस का? रेखाताईंनी शांत स्वरात विचारले. नाही, माझा मूड खराब आहे. मी नको होतं का यायला? मिनल, तू आणि रोहित जाऊन या, आम्ही दोघं राहतो घरी असे म्हणताच रोहित म्हणाला, बरं सोना, तू राहणार आहेस ना? आम्ही येतो म्हणून गाडीची किल्ली घेऊन निघाला. पहा पहा, सर्वांना माझ्या येण्याचा प्रॉब्लेम होतोय. रेखाताईंनी मिनलला डोळ्यानेच तुम्ही जा असा इशारा केला. तेवढ्यात प्रमोदरावही बाहेर आले. एकटीच आलीस आहेस की गौरव? नाही, मी एकटीच आले. सोना कडवटपणे म्हणाली. बरं चल आत, जेवण व्हायचं असेल ना? काय बनवू बोल, तुझी फरमाईश म्हणत रेखाताई किचनमध्ये गेल्या. रात्री पाणी प्यायला म्हणून सोना उठली तेव्हा रोहित व मिनल आलेले तिला उमगले. सकाळी सोनाला उशिरा जाग आली. आई बाबा वॉकला गेलेले. मिनल स्वयंपाक करत होती आणि रोहित आंघोळीला. चहा घेणार की आधी फ्रेश होता दी? चहा दे. पण तुम्ही रात्रीच्या उशीर आला तरी इतक्या लवकर उठला? हो, अलाराम लावलेला असतो. बरं, तुम्ही ऑफिसला जाणार? नाही, दोन दिवस सुट्टीवर आहे मी, सोना म्हणाली. चहा पीत सोना विचार करत होती. घरी गौरव चार वेळा आवाज देत राहतो तरीही ती उठत नाही. मग कसेतरी आटोपते. त्यात कधी ब्रेड तर कधी मॅगी. नाश्ता जेवण कॅन्टीनचं. गौरवला फार आवडत नाही पण खातो. आमचा टिफिन तयार आहे. काकू येतीलच पोळ्यांसाठी. मी आवरते माझे म्हणत मिनल बाथरूममध्ये गेली. मिनल वहिनी दोन वर्षे झाली लग्नाला. Inter caste marriage. सुरुवातीला रेखाताईंना जरा काळजी होती. हिंदी सायडर, नोकरी करणारी, कसं जमेल? पण आता सर्वच तिच्यावर खुश आहे. बरे दी, भेटू आपण संध्याकाळी म्हणत मिनल निघाली. रोहित खालून आवाज देत होता, मला जरा पाच दहा मिनिट लेट झालं तर गौरव निघून जातो आणि इथे दादा. सोना बडबडली. सोना, काय नेमकं बिनसलंय? का चिडचिड होतीये? बाबांनी प्रेमाने विचारताच सोनाचा विस्फोट झाला. तुम्ही मला इतकं शिकवलं, नोकरी करते मी गौरवच्या बरोबरीने, कमावते. मला नाही सवय आणि आवड. इथेही मी कधी फारसं केलं नाही. रोज रोज किचनला जुंपायला मला नाही जमणार. अशी हुकुमशाही.
मी स्पष्ट सांगितलं गौरवला, मला नाही जमणार घरकाम स्वयंपाक. आणि मग? काय बोलणार, तोंड फुगवून बसला एक दिवस आणि मग आला लाईनवर. बापरे, एवढी जरब? बायको आहेस की हिटलर? आईने हसून विचारले. हेच हेच मला म्हणत सोना पाय आपटत बेडरूममध्ये निघून गेली. कितीही आपण चिडचिड केली तरी इथे कोणाला पडलीये? गौरवनेही एकदाही फोन केला नाही. नको करू, माझंही काही अडलं नाही. हे बघ, हे प्रकरण वाटतं तितकं साधं नाहीये. हिच्या अशा वागण्याने नातं तुटायला वेळ लागणार नाही. लग्नाला चारच महिने झाले आणि ही तीनदा रागावून इथे. प्रमोदराव म्हणाले. हां, आपलं चुकलंच आधीच हिला, रेखाताई कुजबुजल्या. रात्री जेवताना रोहित म्हणाला, मीनल, उद्या टिफिनमध्ये काय स्पेशल देशील का? काय देऊ बोल. सकाळी सोनाने पाहिलं, छोले, दहीवडे आणि शिरा. बापरे, हे केव्हा केले? अगं रात्री छोले भिजवून दही लावून ठेवलं, शिरा आईने बनवला, मसाला रेडीमेड. मीनल हसत हसत म्हणाली, कंटाळा नाही येत का गं तुला? रोज तर तीच भाजी पोळी असते ना. मग कधीतरी त्याला वाटतं बायकोने काही स्पेशल द्यावं. मी तर गौरवला स्पष्ट बोलते, असलं मला जमणार नाही, तू विकत आण आणि खा. सोना पाहत होती, मीनल तिच्यासारखी नोकरी करते तरीही किती उत्साही. का करतेस इतकी दगदग? आपल्या माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला ना की सगळा थकवा निघून जातो, आई म्हणाली. दुसरे दिवशी सकाळी सोना बेडवर लोळत होती. रोहित आणि मिनलचं बोलणं तिला ऐकू येत होते. आज तू जा, मला उशिरा जायचं आहे. जाता जाता माझे कपडे प्रेसला देऊन देशील का? आणि त्याला सांग दहा मिनिटात पोचव. मला आज मीटिंगला जाताना घालून जायचे आहे. दादा ऐकतो तुझं? सोनाने विचारले. हो, त्यांना जाणीव आहे, मिनल म्हणाली. बरं सोना, आज गौरवला जेवायला बोलावलं आहे संध्याकाळी बाबांनी फोन करून. का, त्यांचे काय काम? सहज सगळे बरोबर जेवूया. बरं, त्याला काय आवडतं, काय विशेष? सोना विचारात पडली. काय आवडतं? तिने कधी त्याला विचारलं नाही आणि बनवणं ते तर इम्पॉसिबल. अगं काय विचारते? असं स्पेसिफिक काही? म्हणजे काहीही टेस्टी, छान. खरं तर सोनाला काही आठवत नव्हतं. मिनल तिच्या अडखळण्यावरून समजली व तिच्या समजुतीप्रमाणे बनवायचे ठरवले. ती उत्तर हिंदुस्थानी असल्याने तिला कामाची सवय आणि उरक होता. पटापट नवनवीन छान डिशेस सुट्टीला बनवत असे. त्यामुळे घरदार तिच्यावर खुश. सोनाला बसून बसून कंटाळा आला म्हणून किचनकडे वळली. मिनल पुलाव बनवत होती. हे काय घालते? सोनाने विचारले. रोहितला सोया चंक्स बहुत पसंद है पुलावमध्ये. वहिनी, तुला कंटाळा नाही येत का गं, एकटी करत असते? नाही गं, रोहित आई पण मदत करतात.
सोना, आपल्या मनातलं समोरच्याकडून करून घ्यायची पण एक ट्रिक असते. त्यात काय ट्रिक? हे बघ, नेहमी तू अशी तुतडाक सडेतोड उत्तर दिल्याने समोरचा आपल्याशी एकतर घाबरून वागतो किंवा मग मनातलं सांगत नाही. पण मग या सर्वांचा आपल्या वैवाहिक जीवनावर गंभीर परिणाम होतो. मी जेव्हा थकते, मी पण शांतपणे सांगते रोहितला, आज नको, उद्या करेन किंवा थोडी मदत घेते. संसारात चार पावलं पुढे जायचं असलं तर कधी कधी दोन पावलं माघार घ्यावी लागते. त्याने संबंध तुटण्याची भीती नाही राहणार. तू गौरवशी असे वागून पहा. त्याचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. हो गं, मला स्वतःवर कंट्रोल करायला शिकावे लागेल आणि त्याचे मन. आता मला त्याची आठवणही येते आहे. पण. पण काय? आज येतोय ना, दिखा दो अपना जादू. मी बनवू पुलाव? मला सांग काय कसं करायचं? सोना अडखळत म्हणाली. हो. मिनल हसून म्हणाली. जेवताना सर्व पाहत होते. सोना गौरवला अगदी प्रेमाने आग्रह करून वाढत होती. गौरवही खुश दिसत होता. जेवणाच्या शेवटी कस्टर्ड पाहून गौरव खुश झाला. अरे वा, मेरी फेवरेट डिश. और पुलाव तो नंबर वन हा. सोना ने ही मंगवाई आपकी पसंद बताकर. सच्ची सोना? म्हणत गौरवने एक चमचा कस्टर्ड सोनाला भरवले व म्हणाला, तेरे बिना घर बडा सूना सूना लगता है. मुझे भी. जेवण झाल्यावर निघू तसा सर्वांनी निश्वास सोडला. चला, गाडी लाईनवर आली म्हणायची. या कथेच्या लेखिका सौ. प्रतिभा परांजपे.